नमस्कार, कथाविश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ते 6 महिने भाग 26. पुढील भाग पाहण्या अगोदर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. बेल आयकॉनवर क्लिक करून पुढील अपडेट मिळवा. रमाबाईची चापट एवढ्या जोरात पडली होती की मीरा हेलकांड्या खात जमिनीवर पडली होती. रमाबाईच्या आवाजाने प्रकाश आणि सारिका पण बाहेर आले होते. प्रकाशने पटकन जाऊन मीराला खांद्याला धरून उभा करत एका साईडने मिठीत घेतलं. मीरा हुंदके देऊन रडत होती. तिला खूप जास्त जोरात लागलं होतं. शांत बस, बंद कर रडणं आणि नीट सांग काय झालं, काय केलंस तू? प्रकाश तिला गप्प करत दरडावून म्हणाला. मीराला बोलायचं सुचत नव्हतं. ती नुसती रडत थरथरत होती. काय विचारतोय, काय केलंस? प्रकाशने आवाज चढवत तिला पुन्हा विचारलं. राग येत होता त्याला तिच्या रडण्याचा. जणू त्याला खात्रीच होती मीरानेच काहीतरी केलं असणार म्हणून आईने तिला मारलं. मी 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 काही नाही, काही नाही केलं, काही केलं नाही. ती रडत रडत घाबरून बोलत होती. तो पण ओरडून बोलत होता त्यामुळे जास्तच घाबरली होती ती. ए परकाश्या, व्हय बाहीर तू, आमच्या बायकात बोलू नगस. हिला अज्जाबात वळण नाही लावलं तिच्या मायनं, हेच तिला लावतेय. जा तू भाईर. असं म्हणून रमाबाईने त्याला बाहेर जायला सांगितलं. तसं तोही त्यांचं ऐकून तिला बाजूला करून बाहेर निघून गेला. आणि मीराचं होतं नव्हतं सगळं अवसान गळून गेलं. सारे, जाय तुझं काम कर जाऊन. सारिकाला पण आत पाठवून दिलं आणि मीराला हाताला धरून आत घेऊन गेल्या.
हे बघ मीरे, आजच्याला शेवटचं सांगतेय. पुन्हा नवरा बायको कधीबी जवळ झोपलात तवा आधी डोक्यावरून पाणी घेऊन अंघोळ करायची. पुढच्या वेळेला तुझ्या माईच्या दारात नेऊन सोडीन, लक्षात ठेव. रमाबाईंनी तिला दरडावून सांगितलं. अन ऐक, आज जर केलं मी सगळं, घरीच असतीस, रानात नेत नाय तुला, तर घरातलं काम तरी सगळं कर. उद्यापासून दिवस उजाडायच्या आत उठायचं. आणि आजच्याला त्या पोत्यातले गहू नीट करून ठेव. तिला सांगून रानात नेण्यासाठी भाकरीचं टोपलं उचलून घेऊन त्या निघून गेल्या. आणि मीरा गालावर हात ठेवून तिथेच खाली बसून रडू लागली. खाली बसून ती रडत होती. प्रकाशने त्याच्या आईला काहीही न विचारता तिलाच विचारत होता. तू काय केलंस म्हणून आईने मारलं? तिला जास्तच वाईट वाटलं होतं. सासूबाईचे शब्द तर कानात गरम तेल ओतल्यासारखे तिच्या कानात घुमत होते. मायणी वळण नाही लावलं हे वाक्य तिच्यासाठी जास्त त्रासदायक होतं. ती कधी कोणाला उलटून बोलत नव्हती. प्रत्येकाचं काम ऐकायची. कोणी आपल्या वागण्यामुळे आपल्या आईला नाव ठेवू नये म्हणून ती नेहमी काळजी घ्यायची. इथं आल्यावर पण सासू म्हणीन ते सगळं ऐकायची, सांगेल ते काम करीत होती. नवऱ्याच्या वागण्याचा त्रास होत होता तरीही ते पण ती चुपचाप सहन करत होती. तरीही आज तिच्या आईला वळण लावण्यावरून बोलणे ऐकावे लागले होते. माझं काय चुकलं? अंघोळीच्या आधी पाणीच तर पिले होते. आई मला यायचं तुझ्याकडे, मला नाही राहायचं हिथं. लई वाईट आहेत हे लोक. मी मरून जाईन. मी नाही सहन करू शकत. मीरा रडत रडत स्वतःशीच बोलत होती. वहिनी, बास कर ना आता. अजून किती रडत बसणार? काम आवरलंय सगळं. तुम्ही तोंड धुवून या आणि मग आपण दोघी जेवण करू. आणि आईने तुम्हाला दळण करायला सांगितलंय ना, आपण दोघी मिळून करू. उठा बरं. सारिका तिच्या जवळ येत तिला हाताला धरून म्हणाली.
मीराने पण डोळे पुसले आणि उठून आत गेली. तिलाही कळत होतं कितीही रडत बसली तरी जे झालं ते आणि जे इथून पुढे होणार त्यात काही बदल होणार नाही. आत जाऊन तिने तोंड धुवून फ्रेश होऊन बाहेर आली तर सारिकाने दोघींसाठी जेवणाचं ताट केलं आणि मीराला बसायला सांगितलं. वहिनी, जास्त लागलं का हो? आई ना अशीच आहे. तिला राग आला की ती विचारच करत नाही. तुम्ही ना चुकाच करत जाऊ नका. सारिका जेवण करता करता तिच्यासोबत बोलत होती. पण मीराला बोलावंसं वाटत नव्हतं. कसेबसे तिने दोन-तीन घास खाल्ले आणि हात धुतला. ताई, माझं झालं. तुम्ही जेवा. मी दळण काढते. असं म्हणून ती बाहेर निघून गेली. मग सारिका तिचं तिचं जेवू लागली. दोघींनी दुपारपर्यंत गहू निवडले आणि आता दोघींना पण कंटाळा आला होता. वहिनी, आता एवढं राहू द्या थोडंसंच आहे. नंतर करू. मला लई कंटाळा आलाय मी चालले बाहेर. सारिका असं म्हणून उठून आत गेली पण आणि अंगावर ओढणी टाकून बाहेरही आणि निघून गेली पण. मीरा बाकीचा राहिलेला राडा आवरत बसली. सगळं आवरून झाल्यावर घरात येऊन तिने हॉलमध्येच चटई अंथरली आणि त्यावर आत अंग टाकणार तोच बाहेरून अर्चनाचा आवाज आला. मीराताई, काय करता? आवरलं का काम? मीरा उठून बाहेर जाणार तर अर्चनाच आत आली. हो झालं. या की. मीरा उठून बाहेर अंगणात येत म्हणाली. कशी हायस गं? अर्चना थोडं हसत काळजीचं आव आणत म्हणाली. बरी आहे. मीरा पण हसून म्हणाली.
बरी हाईस का नाहीस ते तर दिसतंयच. अर्चना तिच्या सुजलेल्या गालाकडे पाहत म्हणाली. तसं मीरा कसंनुसं हसली. हा, ते. काय बोलावं ना सुचून ती गप्प बसली. काय झालं होतं गं? कमून मारलं काकूनी तुला? काय बी असलं तरी असं मारत्यात व्हय? अर्चना म्हणाली. काही नाही, ते असंच. मीरा काही न सांगण्याचं टाळत म्हणाली. सकाळचा सासूचा राग आणि तोंडात मारलेली आठवून तिच्या डोळ्यात आताही पाणी आलं. अगं रडू नगस. मला कळतंय ह्या सासवा अशाच असत्यात. किती गुणाची हाईस, सगळं काम कसं करतीस दिसतंय ते आम्हाला. अर्चना गोड शब्दात तिचं सांत्वन करत म्हणाली. तसं मीराला जास्तच भरून आलं. नाही म्हणलं तरी आतापर्यंत इथे आल्यापासून तिच्याशी असं काळजीयुक्त शब्दात कोणीही बोललेलंच नव्हतं. अर्चनाच्या त्या गोड आणि शब्दांनी आणि काळजी बघून तिच्या मनाला थोडं बरं वाटलं. मला करमत नाही ओ ताई इथं. आईची लय आठवण येतेय. असं म्हणून मीरा रडायला लागली. अर्चनाचा सासभाव पाहत मीराला तिच्याशी मनातलं बोलावंसं वाटलं. पण त्यांचं हे बोलणं अंगणातून आडोशाला उभा राहून प्रकाश ऐकत होता. आणि त्याला दोघींचाही खूप राग आला होता. उर्वरित भाग पुढे. धन्यवाद. आता त्याचा राग मीरावर आणखी कोणता आघात करणार होता हे पुढच्या भागात पाहू.